सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रविवारी दुपारी घरात सगळीकडे शांतता. प्रिया आणि प्रतीक एकत्र बसलेले आणि बाळ मॅटवर खेळतंय. अचानक टुक टुक टुक, बाळ ताठ उभं राहतं. डगमगत्या पावलांनी प्रियाच्या दिशेनं चालायला लागतं. प्रिया ओरडते, प्रतीक चालतंय बघ, आपली परी चालते. त्या छोट्याशा पावलांनी त्यांच्या संसारात एक मोठा गंध पसरतो. प्रतीक तिचं गालावर चुंबन घेत म्हणतो, हे फक्त तिचं नाही, तुझं पहिलं पाऊल पाऊलही आहे एक आई म्हणून. प्रिया ऑफिसमध्ये उत्कृष्ट काम करते. एच आर विभागाकडून तिचं नाव एका मोठ्या क्लायंट हँडलिंगसाठी निवडलं जातं. पण त्यासाठी तिला महिनाभर परदेशात ट्रेनिंगसाठी जावं लागणार. प्रिया संध्याकाळी घरी येते, विचार करत बसलेली. बाळाला एका महिन्यासाठी सोडणं जमेल का? प्रचिक प्रतीक तिच्या शेजारी येतो, हातात कॉफी देतो. तू जेव्हा मी नोकरी बदलली तेव्हा तू माझा पाठिंबा दिलास. आज तुझं स्वप्न आहे, मी बाळ सांभाळेल, तू जा. त्या रात्री दोघं झोपताना प्रिया म्हणते, प्रतीक, एक वेळ होती तू मला आई व्हायला तयार नाही असं वाटायचं, आणि आज तू माझ्या करिअरसाठी आई बनतोय. प्रतीक हसतो. प्रेमाचं रूप बदलतं. आज ते बाळासाठी आहे, उद्या तुझ्या स्वप्नांसाठी. परदेशात प्रिया एकटी, पण रोज रात्री व्हिडिओ कॉल. प्रिया, ती चालायला लागली, मी तिला मिस करते. प्रतीक, आज तिने तुझा फोटो किस केला, तिला वाटतं तू तिच्या डोळ्यातच आहे. प्रिया भरून येतं, पण डोळ्यात एक विश्वास असतो, आपल्या संसाराचं मूळ मजबूत आहे. प्रिया भारतात परतते, अनुभव, आत्मविश्वास आणि एक नवीन ऑफर घेऊन. प्रतीक म्हणतो, आपण एकत्र पुढे जायचं का देशाबाहेर सेटल व्हायचा विचार करतोय? प्रिया थांबते आणि म्हणते, माझं घर जिथे तू आणि बाळ आहेस ना, तिथंच माझं करिअर फुलतं. ते दोघं एकत्र बसलेले, बाळ त्यांच्यामध्ये खेळतंय. प्रिया आणि प्रतीक एकमेकांच्या डोळ्यात पाहतात. मन जुळलं, नातं वाढलं. आता ते स्वप्नांबरोबर उडायला तयार आहे. प्रतीकला तिथे मोठ्या एम एन सीमध्ये नोकरी लागते आणि प्रिया रिमोट काम करतच असते. बाळ आता दोन वर्षांची झाली आहे, लहानसं बोलू लागली आहे आणि ती तिच्या नव्या घरात मजेत रमली आहे. घर वेगळं, हवामान थोडं थंड, पण त्यांचं प्रेम अजूनही उबदार. समोरच्या फ्लॅटमध्ये नवीन रहिवासी येतो, अमय देशपांडे, एक चित्रकार. सतत खिडकीजवळ बसून चित्र काढणारा, शांत आणि फारसे कोणाशी न बोलणारा.
एक दिवस प्रिया बाळाला खेळायला घेऊन बाहेर येते आणि अचानक अमय म्हणतो, तुमचं बाळ त्या मुलीसारखं आहे जी माझ्या चित्रामध्ये असते. प्रिया दचकली, कोण? अमय हसतो पण उत्तर देत नाही. रात्री प्रिया झोपताना गॅलरीतून आवाज ऐकते, प्रिया. ती घाबरते, खिडकी उघडते, पण कोणीच नसतं. दुसऱ्या दिवशी ती अमयकडे विचारते, रात्री आवाज ऐकला, काही पाहिलं का? अमय उत्तर देतो, आवाज तुमच्या मनाचा असतो, मी काहीही ऐकलेलं नाही. पण त्याच्या स्टुडिओत एक चित्र असतं, प्रिया, बाळ आणि प्रतीकचं हुबेहूब चित्र. ती हादरते. एक दिवस ऑफिस इव्हेंटमध्ये अमय एका दुसऱ्या नावानं ओळख करून देतो, अरविंद देशमुख. प्रिया त्याला थेट विचारते, अमय की अरविंद? तो थोडं हसून म्हणतो, काही जखमा नाव बदलण्याने ठरत नाहीत. आणि प्रिया लगेच फ्लॅशबॅकमध्ये जाते. कॉलेजमध्ये एक मुलगा जो तिला एकतर्फी प्रेम करत असे, पण गायब झाला होता. अरविंद. प्रिया गोंधळते. प्रतीक खूप बिझी, बाळाच्या शाळेची तयारी सुरू आहे. ती एकटीच त्या गोष्टीचा शोध घेते. एका रात्री अमय म्हणतो, प्रिया, तुझं मन जुळलं, पण माझं फाटलेलं. मी ते पुन्हा जुळवू इच्छितो नाही. माझं अस्तित्व हे फक्त चित्रात आहे. प्रिया गंभीरपणे उत्तर देते, माझं भूतकाळातलं मन आजच्या आयुष्याच्या वाटेवर सावधच चालतं. तू मागेच राहिलास. प्रिया आणि प्रतीक एकत्र गॅलरीत उभे असतात. प्रिया त्याला सगळं सांगते. प्रतीक शांतपणे म्हणतो, आपलं मन इतकं घट्ट विणलेलं आहे, कुणीही ते उलगडू शकत नाही. त्या रात्री अमयच्या स्टुडिओतून खिडकीतून उजेड दिसत नाही. फक्त एक चित्र टांगलेलं, ती आणि तिचं कुटुंब, आणि त्यात पाठीमागे काळसर सावली. ती छोटी परी आता तीन वर्षाची झाली. पहिला दिवस शाळेत. प्रिया तिचे डोळे पुसत म्हणते, ती आता आपल्यापासून काही वेळ दूर राहणार. प्रतीक थोडा भावूक होतो. आपण एकमेकांना दूर न जाता जुळलो. तीही आपलीच आहे. परत याची सवय तिला आपल्याकडूनच मिळाली. प्रिया एक आंतरराष्ट्रीय कंपनीच्या प्रोजेक्ट हेड बनते. ती आता वेगवेगळ्या देशातून क्लायंट हँडल करते. आत्मविश्वास, बुद्धिमत्ता आणि आईपणाचं संतुलन तिच्या व्यक्तिमत्वाचं आकर्षण बनतं. प्रतीक तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, माझ्या आयुष्यात तुझं नाव प्रिया असलं तरी तू खरं तर माझं प्रेरणास्थान आहेस. एका संध्याकाळी प्रतीक त्याच्या मेल स्क्रोल करत असतो. सब्जेक्ट री श्रीधर काका यांच्या निधनानंतरची मालमत्ता.
From Advocate S B Dhawale. Pratik घाबरतो. श्रीधर काका माझ्या बाबांच्या नंतर जे गायब झाले होते, त्यांनी त्यांचा काहीच पत्ता नव्हता. ईमेलमध्ये लिहिलेलं असतं, तुम्ही एकटे वारसदार आहात. पुण्यातील मायबाग नावाची जागा तुमच्या नावावर होणार आहे. कृपया भारतात येऊन तात्काळ भेट द्या. प्रतीक आणि प्रिया गुगलवर शोधतात. एक जुनी वाड्यासारखी जागा, झाडांनी भरलेली, धुळकट फोटो, पण काहीतरी बोलावणं असल्यासारखं. प्रिया हळूच विचारते, आपण भारतात जाऊ का काही दिवस? बाळाचं सुट्टीचं सत्र चालू आहे. प्रतीक नुसताच मान हलवतो. ते तिघं पुण्यात पोहोचतात. वाड्याचं दार उघडताना एक वृद्ध माणसाची फिकीर आवाजातील हाक, प्रतीक, तुझ्यासारखा चेहरा मी आधी पाहिलाय. प्रिया दचकते. तो गृहस्थ सांगतो, या वाड्यात एक रहस्य आहे आणि तुझं नातं फक्त मालमत्तेशी नाही, एका हरवलेल्या गोष्टीशी आहे. त्या रात्री प्रतीक वाड्यात एक जुना ट्रंक उघडतो. त्यात एक जुनी डायरीचा तुकडा. जर हे वाचत असशील प्रतीक, तर तू माझं शेवटचं उत्तर आहेस. तो प्रियाकडे पाहतो. हे कशाचं उत्तर आहे? मी कोणाचं काय शिल्लक आहे? प्रिया आणि प्रतीक एका जुन्या कुटुंबीय परंपरेत अडकले जातात. आणि त्या वाड्यात रात्री ऐकू येणारा आवाज, प्रतीक परत आलाय. दिवसाच्या उजेडात शांत वाटतो, पण रात्री त्यांच्या भिंती काही सांगू पाहतात. प्रिया दररोज घराची स्वच्छता करते आणि जुन्या वस्तू व्यवस्थित लावते. बाळ रमून गेलंय झाडांमध्ये, मोकळ्या अंगणात खेळण्यात. पण रात्री प्रतीक, हेच तेच स्वर, पण आता थोडा स्पष्ट आवाज येतो वरच्या माळ्यावरून. प्रतीक पुन्हा ती जुनी ट्रंक उघडतो. आत अजून कागद असतात. एक डायरी, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, मी काहीतरी लपवलं आहे. जोपर्यंत तो परत येत नाही ते सुरक्षित राहील. रमेशचा मुलगा प्रतीक, त्यालाच सगळं सांगितलं पाहिजे. प्रतीक विचारतो, प्रिया, हे कोण रमेश? माझ्या वडिलांचं नाव राजेंद्र होतं ना? प्रिया म्हणते, कदाचित त्यांचं खरं नाव वेगळं होतं आणि काकांनी काही लपवलं होतं. बाळ खेळताना जमिनीवर एक फरशी हलते. ती उचलतात. खाली एक जुना दरवाजा, धूळ आणि गंजलेलं कुलूप. प्रतीक आणि प्रिया दोघं मिळून कुलूप उघडतात. खाली तळघरात एक खोली, जुनी फोटो फ्रेम, शस्त्र आणि एक नकाशा. त्या नकाशावर लिहिलेलं असतं, संपत्ती नाही, हे एक जबाबदारी आहे. तळघरात एक लिफाफा सापडतो. त्यावर फक्त लिहिलेलं, फक्त प्रतीकसाठी.
तुझे वडील रमेश माझा भाऊ होता. त्याने गुप्त सरकारी कामात सहभाग घेतला होता. देशासाठी काही गोष्टी लपवणं त्याचं काम होतं. ही वाडा त्या गोष्टीचा भाग आहे. इथे काही लोक अजूनही ते शोधत आहेत. सावध रहा. प्रिया चकित होते. म्हणजे आपण एका गुप्त मिशनशी संबंधित वाड्याचा वारस घेतलाय? रात्री अचानक वीज जाते. बाळ झोपलेली, पण वरच्या माळ्यावरून आवाज येतो. पायांचा, घसघसाटांचा. प्रतीक आणि प्रिया दोघं टॉर्च घेऊन वर जातात. एका कोपऱ्यात एक व्यक्ती पाठमोरी उभा. प्रतीक ओरडतो, कोण आहेस? ती व्यक्ती हळूच वळते आणि हसते, मी रमेश नाही का? दुसऱ्या दिवशी पोलिसांना बोलवलं जातं. ती व्यक्ती गायब. सी सी टी व्ही नाही, कोणताही पुरावा नाही. प्रिया हळूच म्हणते, प्रतीक, हा वाडा फक्त एक वारसा नाहीये, हा काहीतरी अजून खोल आहे. प्रतीक त्याच तळघराकडे पाहतो. माझं मन तुझ्याशी जुळलं, पण आता मला माझ्या पित्याच्या सावलीशीही जुळवायचं आहे. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.